आपण सर्वजण संतोष देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहेत पण या ठिकाणी बजरंग सोनोणीने ही कसं मॅटर घडवून आणलं ती बीडचा संदीप क्षीरसागर म्हणतोय की मास्टर माइंड आज आम्ही तुला या ठिकाणी सांगतो खरा बजरंग सोनवणे बजरंग सोनवणेचा आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो लोकसभेचा सा आपला भारतीय जनता पार्टीचा एजंट होता संतोष संतोष देशमुख हे आपला होता आणि बजरंग सोनवणेचा विरोध केला त्यांना आणि त्या ठिकाणी आरोपी सुदर्शन गुले त्याला फाशी द्या आम्ही त्याच्या पाठीशी नाही आम्ही सर्व जण संतोष देशमुखच्या पाठीशी पान त्या ठिकाणी बजरंग सोनवणेचा चंदन पकडून दिला ही चंदन चोर त्याचा चंदन त्यांनी पकडून दिला म्हणून यांना काही लोक पाठीशी घालून मसाज वाद्य त्याचे कार्यकर्ते पाठीशी घालून या संतोष देशमुख बिचऱ्याचा फोन करा लावला आणि हे आता भांडत दुसरीवर फोडते आज मला सांगा हे सुरेश दास सुरेशदास काय म्हणतो माहिताय आपण न्याय देऊ न्याय मागायचा अरे मोरखा पिडक्या सभे तिपडी कामाचा विषय तू का काढलास तू न्यायत तु मागायचा तू म्हणलास संदीप श्री सागर आपण सौघजण बघू ह्यांची तू आमची बघत नाहीस आम्ही तुझी बघू फक्त तू आमच्या काय मी आज या ठिकाणी थांबतो विचार करा माझ्याकडे कर बघा माझी ताकद माझा आवाज धनंजय तो म्हणतो की धनंजय मुंडे अरे सोडून दे तो फक्त धनंजय मुंडे साहेबांकडे बघ वाल्य खांडण्याकडे बघ ताईकडे बघ ही जनता तुला काय करेल ते मी दाखवतो घरी काम्हाला माहित आहे मित्रांनो या संतोष आज मला शक्की पवन पवन छक्की बीड जिल्ह्यामध्ये फक्त आष्टी पाठव द्याकडे परळीकड नाही गेवराकड नाही आंबेजोगाईकड नाही केचकड नाही पवन चक्कीचा ह्या पुन्हा काढला पुन्हा आणि त्या पवन चक्कीचे सगळे गुंड फुलेचे सुरेखा सोबत आहे ही आहेत का नाही त्यामुळं आज या ठिकाणी आपल्या साहेबांकडे अगर कुणाकडे वोट करू कर द्यायचं नाही या ठिकाणी मला एवढंच बोलायचं